तर बघा, एक दोन तीन वर्षाच्या पाठीमागची ही गोष्ट आहे. त्यावेळेला माझ्या सासूबाई आल्या होत्या आणि एक मावशी आल्या. बरं, त्या मावशी कशाला आल्या होत्या तर ते नाही का मागायला येतात बघा, डाळ, गूळ, तेल, पीठ, तसं त्या मागायला आल्या होत्या. मग बोलता बोलता माझ्या सासूबाईच्या आणि त्या मावशीच्या चांगल्याच गप्पा रांगल्या. अशा रांगल्या जवळजवळ अर्धा तास दोघी जणी एका जाग्यावर बसून बोलत होत्या. मग माझं माझं घरात काम चाललं होतं, मी काय यांच्याकडे लक्ष दिलंच नाही. मग अर्धा तासाच्या नंतरनी त्या मावशी म्हणल्या, चला आता मी जाते म्हणून, म्हणजे माझ्या सासूबाईंना म्हणल्या. मग माझ्या सासूबाईंनी मला आवाज दिला आणि मला म्हणल्या की डाळ, गूळ, पीठ आणि तेल घेऊन ये म्हणून मावशींना द्यायला. बरं, आता आपल्या सासूने सांगितलंय म्हणल्यावरती आपल्याला देणं भागच आहे ना, बरोबर का नाही? मग मी त्यांना ते जे बी काय होतं माझ्या घरामध्ये थोडं थोडं त्यांना त्या मावशींना दिलं. बरं, दिल्यावरती त्या मावशी परत चार पाच महिन्यांनी माझ्या घरी आल्या. आता आल्यावरती मला म्हणल्या, तुझ्या सासूबाई कुठे इथं? तर मी म्हणलं ते गेल्या म्हणलं गावाला. तर म्हणलं का हो, काय काम होतं का? तर म्हणल्या नाही, त्यांना जे सांगितलं होतं मी करायला ते त्यांनी केलं का? तर म्हणलं काय सांगितलं होतं, मला तर काही माहिती नाही बाया, मला काय म्हणल्या नाही त्या, काय सांगितलं होतं करायला? म्हणल्या तुमच्या घरामध्ये काही आडी अडचणी आहेत आणि प्रॉब्लेम चालल्यात, तर तुम्ही तुम्हाला सगळ्या फॅमिलीला मी तुमच्या कुलदैवताला जायला सांगितलं होतं. तर मी काय म्हणलं की हा म्हणत होते म्हणलं माझ्या सासूबाई घरामध्ये अशा जाणार आहे म्हणलं मावशी आम्ही, पण काय म्हणलं जाणं म्हणजे काय नाही काय आडी अडचणी येत्यात म्हणलं. तर त्या मावशी म्हणल्या जोपर्यंत तुम्ही तुमच्या कुलदैवताला जाणार नाही तोपर्यंत तुमच्या घरामध्ये म्हणजे तुझ्या घरामध्ये गोकुळ नांदणार नाही, जोपर्यंत तू तुझ्या कुलदैवताला जाणार नाही तोपर्यंत. तर मी म्हणलं जाते जाते मावशी, देवानेच आता ह्याच्यातनी मला मार्ग काढू दे, देवानेच आता एवढं तुम्हाला वाटतंय ना मी जावी, तर देवानेच मला म्हणजे माझा मार्ग जे आहे जाण्याचं, जे अडथळे येत्यात ते सगळं मोकळं कराव्यात म्हणलं. मी मी काय म्हणलं आता म्हणलं तरी जाईन म्हणलं कुलदैवताला माझ्या, मी असं म्हणलं बरं का त्या मावशींना. बरं, मग माझ्या लक्षामध्ये आलं की आमच्या माझ्या सासूबाईंनी काही म्हणजे आपल्यावरती काय आडी अडचणी आल्या आणि समोरचा माणूस आपल्याला चांगलं प्रोत्साहन देत असलं, आणि माझ्या सासूबाई कशा आहेत जरा भोळ्या आहेत, म्हणजे अशा नाही का असं देवाचं हे लई त्या करतात आणि जरा भोळ्या पण आहेत, कुणी जर असं काही सांगितलं ना की लगेच त्या करतात, अशा अशा आहेत त्या. तर मग म्हणल्या त्या मावशी मला म्हणल्या की मी इथं येणार नव्हते, पण खास तुझ्या सासूची भेट घेण्यासाठी आली या आणि तुला हे सांगण्यासाठी, सावध करण्यासाठी आले की तुम्ही तुमच्या पहिले कुळदैवताला जा. तर मला पण कुठंतरी पटलं बरं का. मी म्हणलं ठीक आहे मावशी, मी जाते म्हणलं, जाते मी, प्रयत्न करते मी तर जाण्याचा कितीतरी वेळा म्हणलं, लई वेळा मी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काय काय नाही काय अशा आडी अडचणी येतात. बरं आमच्या दोघी त्या मावशीच्या आणि माझ्यामध्ये पण जसं सासूबाईचं त्यांचं त्या मावशींचं बॉन्डिंग झालं होतं का, म्हणजे बोलणं झालं होतं का, तसं त्या मावशीचं आणि माझं पण बोलणं सुरू झालं. म्हणजे एवढं बोलणं चाललं, एवढं बोलणं चाललं की मी पण त्याच्यामध्ये त्या मावशींच्या बोलण्यामध्ये वाहतच गेले. मग त्या मावशी म्हणल्या मला, मी आहे ना कधी येत नाही आधी मधी, खास तुझ्या सासूला भेटण्यासाठी आले होते. मी फक्त आहे ना एक वर्षातनी फक्त जे आपले नऊ दिवसाचे उपास, गटाचे उपास नसतात का, तवाच येते. आणि खरं बरं का त्या मावशी तवा गटाच्या गटाच्या उपासाच्या टायमालाच आल्या होत्या आणि चार पाच महिन्यांनी नंतर आल्या होत्या. बरं मग कुठंतरी त्यांनी पण थोडंफार मला काही गोष्टी सांगितल्या, मला पण विश्वास पटला. आणि नंतरने मग मला म्हणल्या, बरं ते सगळं झालं, नंतर म्हणल्या दे माझा जो सीधा असतो या ते त्यांचं द्यायचं असतं या. मग कुठंतरी एका मेरीचा विश्वास पटल्या माणूस देतेच की, बरोबर का नाही. बरं मग मी जे बी काय माझ्या घरामध्ये थोडं थोडं होतं ते दिलं. बरं ते झालं का, नंतर मी परतच्या तिसऱ्या टायमाला बरं का ही गोष्ट, तिसऱ्या टायमाला मग ज्या वेळेस आपले गटाचा उपवास असतात का त्यावेळेस परत त्या मावशी आल्या. बरं आल्यावरती मग मग म्हणलं की म्हणल्या मग परत माझ्या सासूबाईला विचारायला लागल्या. पण मी तेव्हा पण म्हणलं माझ्या सासूबाई काय आल्या नाहीत हो, आल्या नाहीत म्हणलं, तुमचा निरोप मी नक्की माझ्या सासूबाईपर्यंत पोहोचवते म्हणलं, त्या मावशी तुमचं म्हणजे मेसेज पोहोचवते म्हणलं माझ्या सासूबाईपर्यंत, पण आल्या नाहीत म्हणलं त्या. मग आमचे पहिलेच आता या पहिल्या दुसऱ्या वेळेस आल्या तेव्हा चांगलं बोलणं झालं होतं ना. मग तिसऱ्या वेळेस झालं असं, मग त्या मावशींनी त्यांची परिस्थिती मला सांगितली. परिस्थिती म्हणजे अशी सांगितली की गरीब नाही परिस्थिती सांगितली, तर मला असं सांगितलं की कोल्हापूरला माझी तीन चार मजली बिल्डिंग आहे आणि मी अशा माझ्या राहण्या वागण्यावरून तू अशी समजू नकोस मला की मी लय गरीब आहे म्हणून, आणि मी माझं पोरं लय शिकलेली आहेत आणि पोरगी जी आहे ती मुंबईमध्ये दिली या, दोन पोरं आणि एक पोरगी आहे मला मुंबईमध्ये दिली या, आणि पुरीच्या घरी तर सोन्यावणी पिवळं आहे म्हणलीस, पुरीच्या घरी बंगला बिंगला आहे, आणि माझा नवरा जे आहे ते रेल्वे चालवाय म्हणजे आगीन गाडी चालवायला. मला तर ते नवलच वाटलं कुठं तरी मला आहे ना ह्या गोष्टीचं म्हणजे खोटं पण वाटायला लागलं की बाई एवढं चांगलं असताना मग कशाला ह्या अशा फिरत्याला. पण मावशी त्या मावशी मला म्हणल्या की पण माया पोरं शिकलेली आहे तर पोरगी शिकलेली आहे, म्हणजे सगळी घरातली शिकल्या सवरलेली आहेत, त्यांना हे असं देवाचं केलेलं आवडत नाही. आजकालच्या नवीन पिढीला कुठंतरी मला खरं पण वाटलं की आजकालच्या नवीन पिढीला नाही आवडत नाही का शिकल्या सवरलेल्या पोरांना, बरोबर का नाही असं देवाचं. आणि असं म्हणली, आणि माझ्या हातावर तर असं नाही का म्हणजे म्हणते ती परडी परडी आहे माझ्या हातावर, मला तर ते करणं देवा देवीचं करणं हे मान म्हणजे करायलाच लागतंय म्हणलं मला. ती म्हणल्या मला, त्या मावशी म्हणल्या मला करायलाच लागतंय. तर मला पण कुठेतरी पटलं. मी म्हणलं असू पण शकतंय, माणसाच्या काही माणसाच्या राहणे वागण्यावरून कधीच जाऊ नाही, बरोबर का नाही. काय काय ना करोडपती असतात लोक, ती पण एकदम साधी आणि सिंपल असतात. मला पण मग क ज्या ज्या पण वेळेस त्यांनी असा मोठेपणा सांगितला ना त्यावेळेस मला खरं नव्हतं वाटत, पण नंतर त्यांनी उलगाडून पण सांगितलं की नंतर मला पण कुठेतरी पटलं किंवा खरंच की काही लोक श्रीमंत श्रीमंत लोक पण असे असतात की साधी सिंपल राहतात, आणि साधे सिंपल म्हणजे त्यांना ते राहणीमान असं वाटत पण नाही की आपण आपल्याला असं कधी कधी वाटत पण नाही की करोडपती लोक असतात म्हणून, पण ती असतात, बरोबर का नाही. मग मला पण कुठेतरी त्या मावशीचा विश्वास पटला. बरं आता हे सगळं मी तुम्हाला का सांगते तर पुढं ऐका काय झालं ती. तर बघा काल असं झालं, मी पोराला शाळेत घेऊन निघाली. आता शाळेत घेऊन निघाल्यावरती ते सगळं झालं का त्या मावशीने त्यावेळेस मोठेपणा हे सांगितलं मला, ते सगळं संपलं म्हणजे झालं. मग मग मी इकडं रूम शिफ्ट केली, त्या पहिल्या रूमवरती झालं होतं बरं का हे सगळं घटना. आता मी इकडं रूम शिफ्ट केल्यावरती काल असं झालं, मी पोरांना शाळेत सोडवायला निघाली होती. तर एक आजी म्हणजे त्या आजीच्या गळ्यात माळ बीळ होती बरं का, म्हणजे माळ म्हणल्यावरती ती आजी चांगलं म्हणजे देवाचं लयच करत असणार आहेत माळ गळ्यात म्हणल्यावरती. मग त्या आजीच्या गळ्यात माळ होती आणि त्या आजी ना अशा कोपऱ्यावरती बसल्या होत्या. तिथं चांगलं मोठं आहे ना प्लाऊडचं, बघा प्लाऊडचं आहे का कशाचे दुकानच आहेत अशी वेगवेगळे, म्हणजे प्लाऊड कुठं काय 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 विकण्याची दुकान आहेत. आणि त्या आजी आहेत ना त्या माल मालक होता का कोण होतं त्यांना पाणी मागत होत्या की पाणी द्या ना मला, पाणी द्या ना, पण कुणीही त्यांना पाणी दिलं नाही. आणि त्या म्हातारे म्हातारं माणूस तिथं बसलं होतं. आणि माझं असं झालेलं, मला लय उशीर झाला होता पोरांना शाळेत न्यायला. पण मी गेले पुढं, पण माझ्या मनाला इतकं चुटचुट वाटायला लागलं की बाई पाच मिनिटं उशीर झाला असता तर झाला असता, त्या मावशीला पाणी द्यायला पाहिलं होतं मी. म्हणजे तिथं दुकान होतं, दुकानात बिसलरीची बाटली द्यावा म्हणलं. मी जातानाच म्हणलं देवा त्या मा म्हातारीला तिथंच थांबू दे र, जाऊ नको देऊ देवा त्या म्हातारीला. आणि म्हणलं माझ्या आधी जर कुणी पाणी दिलं ना तर लय र देवा बरं होईल माझ्या आधी, असं म्हणजे मला एक मनाला माया वाटायला लागलं बरं का. मग मी पोरांना शाळेत सोडवलं आणि त्या मावशी परत मला किती वाजले म्हणजे वीस मिनिटं यायला वीस मिनिटं लागल्या तिथून, म्हणजे त्या म्हातारीपासून जायला शाळेत वीस मिनिटं जाय लागल्या लागलं जायला, दहा मिनिटं जायला दहा मिनिटं यायला. तवर ती म्हातारी येणाऱ्या जाणाऱ्याला पाणी मागत होती, पण त्या म्हातारीला कुणीच पाणी दिलं नाही की पाणी द्या म्हणून पाणी द्या म्हणून. मग मी काय केलं, जरा थोडंसं लांब दुकान होतं तिथून जरा म्हणजे एक पाच मिनिटाच्या अंतरावरती मी त्या म्हातारीला तिथं बघितली. ती म्हातारी म्हणजे मागत पाणी पण मागत होती आणि पैसे पण मागत होती. मग मी पळत पुढे गेले, पुढच्या दुकानात गेले आणि एक पाण्याची बॉटल घेतली, छोटी घेतली दहावाली, आणि दहावाला बिस्किटचा पुडा घेतला आणि मग मी पळत पळत आले. तोपर्यंत मी तिथं आले तर त्या मावशी त्या मावशी ते म्हातारीला पाणी पाजत होत्या आणि.